आयुर्वेदाच्या व्याख्येत सांगितलेलं जे आहे, हिताहितम सुखम दुःखम च आयुतस्य हिताहितम मानच्च तच्च यत्रोक्तम आयुर्वेदस्य उच्यते. म्हणजे आयुर्वेदामध्ये हितकर, अहितकर, सुखकर आणि दुःखकर अशा आयुष्याचे वर्णन आलेले आहे. तर आपण आता बघूया की सुखकर आयुष्य, आयु म्हणजे काय. तर ज्याला शारीरिक आणि मानसिक अशी कोणतीही पीडा नाही, विशेषतः ज्याचे बल, वीर्य, पौरुष, पराक्रम दीर्घकालीन कार्यक्षम आहेत, तो कोठेही संचार करू शकतो. नंबर तीन, कुठल्याही कार्यसिद्धीसाठी तो आवश्यक अशी साधन सामग्री मिळवू शकतो. इंद्रिये, इंद्रियार्थ, कला, ज्ञान हे सर्वांगी ज्या अंशाने त्याच्या अंगी आहेत आणि अत्यंत उत्कृष्ट आणि चांगल्या दर्जाचे जीवन तो उपभोगू शकतो. चांगल्या अशा उच्च कला ज्याच्याकडे आहेत, या अशा सर्व प्रकारचं आयुष्य म्हणजे सुखकर आयुष्य. तर.